पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. या घटनेनंतर भारताने पाकिस्तान विरोधात अनेक कठोर पावलं उचलली. त्यामुळे पाकिस्तानच्या भारताला धमक्या सुरू झाल्या. त्यावरून asaduddin owaisi यांनी पाकिस्तान विरोधात जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेचं सर्व पक्षांकडून कौतुक होतंय. त्यामुळे नेमकी काय भूमिका ओवैसींनी घेतली आहे, त्यांच्या कोणत्या विधानांची सध्या चर्चा सुरू आहे, जाणून घेऊयात पुढील काहीच मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. Pahalgam हल्ल्यानंतर ओवैसींनी पाकिस्तानच्या बजेटवरून खिल्ली उडवली आहे. ते म्हणाले, पाकिस्तानी नेत्यांनी उगाच भारताला धमक्या देऊ नयेत. तुमच्या देशाचं बजेट आमच्या देशाच्या सैन्य बजेटच्या आसपासही नाही. पाकिस्तान वारंवार सांगतं की त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहे. तुम्ही लक्षात ठेवा की दुसऱ्या देशात जाऊन तिथल्या निर्दोष लोकांची हत्या कराल तर कुठलाच देश गप्प बसणार नाही, असं owaisi म्हणालेत. त्यामुळे वक्फ किंवा हिंदू मुस्लिम वादात अनेकदा निशाण्यावर असलेल्या ओवैसींचं सगळ्याच पक्षांकडून कौतुक होतंय. owaisi पुढे म्हणालेत की वेळेच्या हिशोबाने पाकिस्तान भारतापेक्षा अर्धा तास मागे आहे, पण तसं पाहायला गेलं तर पाकिस्तान भारतापेक्षा पन्नास वर्षांनी मागे आहे. अशा प्रकारे भारताच्या भूमीवर येऊन तुम्ही हल्ला केला, तुम्ही धर्म विचारून पर्यटकांवर गोळ्या झाडल्या, तुम्ही कुठल्या धर्माच्या गोष्टी करत आहात, I S आयचा वारसा तुम्ही पुढे चालवत आहात, त्यामुळे आम्हाला शिकवू नका, असं म्हणत ओवैसींनी पाकिस्तानला ठणकावलंय. पुढे पंतप्रधान मोदींचा उल्लेख करत ते म्हणालेत की मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सांगू इच्छितो की काश्मीर आमचं अभिन्न अंग आहे, तर तिथले काश्मीरी सुद्धा आमचे अभिन्न अंग आहेत. आपण काश्मीरींवर संशय घेऊ शकत नाही. एक काश्मीरी माणूस होता ज्याने दहशतवाद्यांशी लढताना आपले प्राण गमावले. अशा लोकांवर आपण संशय घेऊ नये. पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या कमजोर करण्यासाठी पंतप्रधानांनी पावलं उचलावीत, अशी ही मागणी ओवैसींनी केली आहे. पहलगाममध्ये हल्ला झाल्यापासून ओवैसींनी वेळोवेळी भूमिका घेतली आहे आणि पाकिस्तानला फटकारलंय. पाकिस्ताननं अनेक वेळा काश्मीरवर हल्ले केलेत, करत आहे. पठाणकोट, वैष्णोदेवी अशा अनेक घटना आपण पाहिल्या आहेत. दहशतवाद्यांनी महिला आणि मुलांना वेगळं केलं, धर्म विचारून गोळ्या घातल्या. निरपराध लोकांना मारणं हे इस्लाममध्ये मोठा गुन्हा आहे. अनेक वर्षांपासून पाकिस्तान दहशतवाद्यांना ट्रेनिंग देत आहे. I S I पाकिस्तानची नाजायज औलाद आहे, असं म्हणत ओवैसींनी पाकिस्तानला फटकारलंय. याच दरम्यान पाकिस्तान क्रिकेट संघाचा माजी खेळाडू शाहिद आफ्रिदीने पहलगाम हल्ल्याबाबत वादग्रस्त विधान केलं होतं. या हल्ल्यासाठी भारत स्वतः जबाबदार असल्याचं आफ्रिदीने म्हटलं होतं. यावरूनही ओवैसींनी आफ्रिदीला फटकारलंय. त्यांनी आफ्रिदीला जोकर म्हटलंय. पत्रकार परिषदेदरम्यान owaisi यांना शाहिद आफ्रिदीबद्दल प्रश्न विचारण्यात आला. यावर owaisi म्हणाले की तो कोण आहे, तुम्ही माझ्यासमोर जोकरांची नावं का घेत आहात, असंही owaisi म्हणाले. त्यानंतर त्यांनी भारत सरकारने पाकिस्तानला ग्रे लिस्टमध्ये टाकावं अशी मागणीही केली. तर ओवैसींच्या पहलगाम हल्ल्यानंतरच्या या विधानांची, भूमिकेची सर्वत्र चर्चा सुरू आहे. सर्व पक्षांकडून त्यांचं कौतुक होतंय. तुम्हाला ओवैसींच्या या विधानांबद्दल काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.